अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
आताची ही जी तयारी चालू आहे ती माझ्या चिमुकलीच्या बारशाची तयारी चालू आहे. बारशाच्या काही तासापूर्वीच आम्ही ही तयारी करायला घेतली होती. सिटीमध्ये म्हटलं तर ही आपण तयारी एखाद्या आचार्याकडे किंवा एखाद्या हॉटेलवाल्याकडे वगैरे देतो, त्यामुळे असं काही मज्जा येत नाही. पण ही तयारी आपण आज घरी करत होतो, त्यामुळे खूप छान वाटत होतं. सगळेजण मदतीला येत होते, आपले शेजारी, आपले नातेवाईक, सगळे गावी आहे ना, सगळ्यांची घरं आहे ना अशी जवळजवळ होते. म्हणजे मोठे जाऊ, मोठे सासूबाई, मोठे आई, सगळे असे एकत्र राहत होते. त्यामुळे सगळे एकत्र मिळून आम्ही छान करत होतो. आता ही पुऱ्या करण्यासाठी तुम्ही बघू शकता सगळे एकत्र बसलेले आहे. घरचे मोठे असू दे किंवा छोटे असू दे किंवा घरची मुलं देखील असू द्या आणि नातवंड देखील असू द्या, सगळे मिळून मदत करत आहे. आणि किती छान वाटतंय बघा ना, एकाच कार्यक्रमासाठी सगळे एवढे मदत करत आहेत ना, सगळ्यांना आहे ना खरं तर मला हे करू का ते करू या कार्यक्रमाचा असा भाग व्हायचा असतो, कारण का सगळ्यांना थोडासा हातभार करायचा असतो. खूप छान वाटतं असं. त्यानंतर आम्ही इथे पुऱ्या केल्या. आता आम्ही इथे पुऱ्या करतोय आणि बाकीची तयारी करून घेतोय. तोपर्यंत मुलांची वरती टेरेसवरती वेगळीच मस्ती चालू आहे. मस्तपैकी स्वरूप छान अशी गाणी लावलेली आहेत आणि छान असा डान्स करत आहे तो त्याच्या भावंडाबरोबर. तर तो नक्की बघा.
तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे.
तर बघता बघता सगळ्यांच्या मदतीने इथे स्वयंपाक देखील झालेला आहे. तर इथे स्वयंपाकामध्ये छान असं मस्तपैकी भरलेलं वांगं, सांबर, भात, पुरी आणि बुंदी केली होती. स्वयंपाक झाल्यावरती थोड्याच वेळामध्ये डेकोरेशनवाले आले आणि त्यांनी खूप छान डेकोरेशन केलं होतं. अगदी आम्ही जसं सांगितलं तसंच घराच्या समोरच हे डेकोरेशन केलं होतं, पण असं वाटत होतं की एखाद्या हॉलमध्ये केलं होतं. आणि थोड्या वेळच वेळामध्ये पाहुणे यायला सुरुवात झाली आणि कार्यक्रमाला देखील आम्ही सुरुवात केली. तर पाळण्याच्या खाली बरोबर चौक भरला आणि मला तिकडे बसवण्यात आलं आणि माझी ओटी भरण्यास सुरुवात केली. तर सगळ्यांनी खूप छान गिफ्ट आणले होते, बाळासाठी छान ड्रेस आणले होते, दागिने आणले होते. खूप कार्यक्रम छान झाले. जेवढे आम्ही पाहुण्यांना बोलवत होतो तेवढे सगळे पाहुणे आले होते आणि सगळे आल्यामुळे कार्यक्रम एवढा सुंदर झाला की सगळे हेच म्हणत होते की कार्यक्रम खूप छान झाला, डेकोरेशन छान झालं, सगळं काही छान व्यवस्थित झालं होतं. मुंबईवरून देखील पाहुणे आले होते, माझे आई वडील आले होते, माझी छोटी जाऊबाई आलेले, तिचे आई वडील आलेले, माझी आजी, माझी मावशी, माझी काकी, सगळी फॅमिली एकत्र आली होती आज. लग्नानंतर पहिल्यांदाच असे एकत्र आले होते, कारण का स्वरूपचं ज्यावेळी बारसं होतं ना त्यावेळी लॉकडाऊन होता, त्यामुळे आम्ही एकदम छोटंसं घरातल्या घरात बारसं केलं होतं. त्यामुळे आम्ही आता ठरवलं ठरवलं होतं की श्रीशाचं ज्यावेळी आपण बारसं करणार ना त्यावेळी मोठं करायचं, त्यानंतर घरात नंतर एवढा मोठा कार्यक्रम नसणार, बड्डेच असणार आहे आणि नंतर मुलांची लग्नच. त्यामुळे आम्ही असं ठरवलं होतं की आपण हा कार्यक्रम गावी करूया आणि छान सगळ्यांना असं बोलूया आणि सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या बाळाला मिळेल, ह्याच हेतूने आम्ही हा कार्यक्रम गावी केला होता. तर त्यानंतर सगळ्यांनी मस्त छान असे फोटोशूट केले होते, मस्त मस्त सगळ्यांनी फोटोशूट केले होते. आम्ही स्वरूप दिवसभर खेळून थकल्यामुळे त्याला झोप आली होती, पण त्याला मी थोडंसं उठून त्याला फोटो काढले. त्यानंतर बाळाबरोबर सगळ्यांनी येऊन फोटो काढले. सगळे पाहुणे जे होते त्यांनी सगळ्यांनी छान फोटो काढले. माझी मावशी, माझी मावस बहीण, माझ्या जावा, माझी आत्या आणि सगळे जे आजूबाजूचे शेजारी होते, माझे मोठे आई म्हणजे माझे मोठे सासू, छोटे सासू, सासूबाई, सगळ्यांनी फोटो काढले. त्यामुळे ह्या आठवणी कायम अशा मला जपून ठेवायच्या आहेत आणि ह्या ब्लॉगमुळे ते नक्कीच अशा आठवणी जपून राहतील. एरवी काय होतं, आपण फोनमध्ये जे फोटो काढतो, व्हिडिओ काढते, ते गॅलरी फुल झाल्यानंतर ते काही कारणाने डिलीट करतो किंवा लॅपटॉपमध्ये सेव्ह करतो, पण त्याच्यामुळे काय होतं, असे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा बघता येत नाही. पण ह्या व्हिडिओमुळे मला कधीही आठवण झाली की मी लगेचच हा व्हिडिओ ओपन करून बघू शकते आणि त्यामुळे खूप असं बरं वाटतं. आत्ताच हा व्हिडिओ बनवत असताना स्वरूप म्हणत होता, मम्मा तू आपल्या श्रीशाचं बारसं परत परत कर ना, किती छान होतं. तर खरंचच हे व्हिडिओ आणि हे फोटो बघून पुन्हा पुन्हा असं वाटतं की हे आत्ताच जणू काही झालेलं आहे. त्यामुळे आज एक वर्ष जरी झाले असेल तरी ह्या आठवणी कायम मला सोबत ठेवायच्या आहेत. त्यानंतर आम्ही श्रीशाचं नेम सेरेमनीचा कार्यक्रम सुरू केला. तर तिचं काय नाव ठेवलं होतं हे तर तुम्हाला माहितीच आहे, कारण का हा व्हिडिओ खूप मी लेट पोस्ट करणार आहे, त्यामुळे काय काय नावं ठेवली आहेत हे मी ऑप्शन मात्र तुम्हाला दाखवते.
आठव्या दिवशी हुकुम हो.
सईच्या नावच्या घुगऱ्या खाऊ सईला खेळायला नेऊ.
मम्मीला विचारा तिच्या. मम्मीला विचारा की.
ओवीच्या नावच्या घुगऱ्या खाऊ ओवीला खेळायला नेऊ.
मम्मीला विचारा की तिच्या. ए मम्मीचं पप्पाचं नाव विचारा.
श्रीशाच्या नावच्या घुगऱ्या खाऊ श्रीशाला खेळायला नेऊ.
अरे वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.